हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. Vishranti official channel मध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग गावचं जीवन बघा आमच्या कसं आहे. हे बघा आमचं शेत आहे. ट्रॅक्टर उभा आहे, ट्रॅक्टरच निघाना भरलाय मुळ्यांनी उसाच्या. पाऊस झाला रात्रभर, ट्रॅक्टर काय बाहेर निघानात. हे बघा ऊस पडलाय सगळ्या रानातनी, अजून भरायचा बाकी, दोन तीन राहिले भरल्यात, बाकीचा बाकी तसाच. हे बघा ट्रॅक्टर चाललाय, जागा करतात जायला ती चाकोरी. गा ट्रॅक्टर पण त्यातनं निघाना, चिखलातनं सगळं चाक गर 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 फिरते ती त्या चिखलातच. माणसं हे बघा ऊसतोडीवाली इकडं तिकडं जेवाय बसले ती, कोण बसले ती. बाळ पण आहेत बघा किती, आणि एक तर चार महिन्याचंच बाळ आहे पाळण्यात. हे बघा ट्रॅक्टर चाललाय, आता ह्याला दोरी बांधून ओढून काढायची ती ट्रायलीन ट्रॅक्टर पुढं. खाली पाच वेळा टाकला तरी पण ती निघाणार ट्रॅक्टर बाहेर. एवढा चिखल झालाय रानात, रात्री पाऊस झालाय रात्रभर. रोज गावाला आल्यापासून पाऊस आहे नेमाने. ही बघा आमचा वाटेकरी पुतण्या आहे आमचा, चुलत चुलत दिराचा पोरगा आहे. <laughs> हाय करतोय हाय. यांनीच आमचं रान केलंय वाट्यानी, तीच करते ती आपली, खाते ती, आम्हाला धान्य देतात आपले. त्याचंच ट्रॅक्टर. या काही बाळ किती छोटं आहे बघा, चार महिन्याचं, किती छान आहे बघा. आपली हवेशीर पंख्याच्या टाकतात तरी आपली बाळं झोपतात काही बघा, किती शांत झोपले बघा, चारच महिन्याचे आहे का. किती हवा लागती नुसती मोकळी, किती शांत झोपले बघा, छान छान. आणि तिकडं दोन आहेत त्या का, तिकडं त्या का त्या का जोळ्या आलत्यात आहे का, त्या साईडला दोन बाळ आहेत त्यांची, तीन बाळ आहेत, तीन बाळ त्या ऊसतोडीवाल्यांची तीन बाळ आहेत. म्हणजे वेगवेगळे आहे बरं का, वेगळ्या वेगळ्या माणसांची, बायकांची, पण तीन बाळ आहेत बघा. झोळे टाकून तिथं झाडाला बांधून ऊस तोडून भरला ऊस. म्हणजे दोन दिवस झालं ऊस तोड आली, आम्ही आलो की ऊस तोड आली, दुसऱ्या दिवशी ऊस तोड चालूच झाली. बघा आबाळ भरतंय सारखं, रोज पाऊस आहे, नियमाने पाऊस आहे बघा गावाला. हे बघा ट्रॅक्टर काढायला लागली ती ओढून, बघा झोका देतात बायका त्या का. ट्रॅक्टर भरलाय एक, दुसरा भरायचा आहे, पण ती पहिलाच भरलेला निघ नाही हो का. चाक कशी गरगार फिरते ती आहे का, उचालतोय मागचा ट्रॅक्टर पार. चला तर मग बाय बाय.